सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी राजरत्न उत्तमराव बलखंडे, अध्यक्ष, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समिती, महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्रातील सर्व स्वाधार योजना अर्जदार विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. महाराष्ट्र राज्य समाज कल्याण विभागाने या स्वाधार योजनेसाठी एकूण 80 कोटीचा निधी पूर्ण समस्त महाराष्ट्राला वाटप केलेला आहे. तर इथून पुढे विद्यार्थ्यांना स्वाधार योजनेसाठी फंड नाहीये, निधी नाहीये, अशा प्रकारची कारणं विद्यार्थ्यांना आता दिली जाणार नाहीयेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना जर स्वाधार योजनेचा निधी मिळाला नसेल तर आपण संबंधित समाज कल्याण कार्यालयामध्ये जा आणि त्या ठिकाणी त्याची फंड सोडता इतर कोणती कारणं आहेत का हे जाणून घ्या, कारण आता फंड सर्व जिल्ह्यांना वितरित झालेला आहे. ही माहिती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, शेअर करा. तसेच विद्यार्थ्यांना स्वाधार योजनेअंतर्गत कुठलीही अडीअडचण असल्यास आपण या व्हिडिओच्या मध्ये कमेंट बॉक्समध्ये आपली ती अडचण आम्हाला सांगू शकता. त्यानंतर विद्यार्थी हक्क समितीमार्फत आपल्याला योग्य ती मदत त्या ठिकाणी माहिती मार्गदर्शन दिल्या जाईल. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी इंस्टाग्रामच्या आपल्या या समितीच्या सर्व पेजला आपण जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करा आणि विद्यार्थी हक्क समितीसोबत अशाच प्रकारे आपण पूर्ण तनमनधनाने पाठिंबा द्या. सर्वांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम. धन्यवाद.